Good morning. आज आम्ही निघालोय सागरची गाडी घ्यायला. आम्ही आता शोरूमला चाललोय.
ही पण आहे मस्त ना, कुठली आहे?
हम्म.
हे पण तेच आहे ना, कलर वेगळा यंगस्टर आहे.
हो, एक्स्ट्रा कुठून आली आता इथं?
तेच आहे ना.
इकडनं खाली वरनं
आता इथे साईन वगैरे करून झालं होतं, तर आता इथे फोटोशूट चाललं होतं थोडंफार. अं, हा आमचा कॅमेरामॅन होता, तर तेच सांगत होते की कसं शूट वगैरे करायचं.
सागर, तुझ्या हाईटपेक्षा जास्त.
सागरला भारी हार टाकायला होता मला. पाणी प्यायचं नाहीये, ते प्यायचं पाणी नाहीये. तो का आजी पूजा करते आता बघ.
रिया माझी कुठे गेली? असं थांबल्यावर कसं निघायचं? नाही निघणार.
ओवाळ तरी मला ह्याच्यात नाही येते व्हिडिओ. हा.
ए रुद्रा,
ए पिलू इकडे ये. ए बघ आला तो तुझ्याकडे, त्याला घे.
कुठे गेली
ना?
तू काढतेय का तुझा?
हा, कारण ती तिला तिच्या फोन मध्ये राहील ना, मग तिला घेता येते असं.
मला येईल का? हा मग ते काय.
हा, दीदीची लय भारी आहे,
हा अगं हिची क्लॅरिटी लय भारी आहे ग. एकदम क्लिअर दिसते ती.
एकदम क्लिअर दिसतीये.
हा छान आहे का सगळं?
मस्त आहे, मस्त आहे.
काय बदलायचंय का? होय सांगू आपण, काय प्रॉब्लेम नाही ना?
मस्त आहे ग गाडी.
नको नको ते होईल.
हा, फोटोच्या नादात जाते साड्या सगळ्या.
ह्याच्यात काय लॅपटॉप कॅमेरा
ए थांब जरा हो बाय. मामी नाही बाय काय म्हणत तुम्हाला?
इथे ताट सजवायला चालू आहे पिल्लूच.
व्हिडिओ काढायचा होता.
स्वप्ना गेली.
नुसतं पाय बुडवल्यासारखं कर.
तुम्ही सारखा, तुम्ही सारखा, तुम्ही सारखा.
अगं लावलंय कुंकू, फक्त बुडवल्यासारखं कर.
झोपले का? रडायला येते.
हा ह्यांनी डबल बुडवलं तर पाहिजे पायाला लावले. इथं करू की बाहेर? गाडी फक्त बाहेर काढायची.
येऊ दे. स्टेअरिंग सरळ ठेव, लिंबू सर्कल सरळच राहू दे स्टेअरिंग. सरळच राहू दे. ये आता सरळ घे. थांब थांब थांब, व्हिडिओ काढू दे त्याला. थांब, घे रे भाऊ लिंबूवरून व्हिडिओ.
लाईट लाव, लाईट.
हा बस
येऊ दे.
घे.
मागं घे, तिकडे घे, मी तिघांनी त्यांना इकडे घालतो.
फायनली त्याच्या हातात ही चावी आली. त्यांनी खूप दिवसापासून पाहिलेलं स्वप्न आज पूर्ण झालं. मम्मी पप्पांनी आणि त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा हे स्वप्न पाहिलं होतं. असंच यशस्वी होत राहा सागर, आणि असंच मम्मी पप्पांच्या पावलावर पाऊल टाकत राहा. आणि सागरनी घातलेली गाडी घेतलेली गाडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्यांचा फोटोशूट काय आता थांबणार नाही आहे. <laughs> भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.